श्री स्वामी समर्थ. शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे फायदे काय आहेत याबद्दलची आज आपण भोलेनाथाची पौराणिक कथा ऐकणार आहोत, जी दुःख आणि संकटाचा नाश करते. ही कथा शिवपुराणात वर्णन केलेली आहे. शिवपुराणात असे म्हटले आहे की जर भक्ताने शांत मनाने आणि भक्तीने ही कथा ऐकली तर त्याच्या जन्मातील दुःख आणि दारिद्र्य संपते आणि आजारी रोगमुक्त होतात, भाग्याचे दार उघडते. चला भगवान शिव आणि माता पार्वतीची कल्याणकारी कथा ऐकूया. जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर तुम्हाला तुमच्या समस्यावर नक्कीच उपाय सापडेल. देवावरील श्रद्धा आणि भक्ती 100 पट वाढेल. म्हणूनच पूर्ण लक्ष देऊन कथा ऐका. शिवपुराणानुसार एका गावात एक गरीब ब्राह्मण त्याची पत्नी आणि मुलासह राहत होते. त्याच्या मुलाचे नाव सोमदत्त होते. तो गरीब वृद्ध ब्राह्मण दररोज भगवान शिवलिंगावर पाणी अर्पण करायचा आणि मनोभावे पूजा अर्चना करायचा आणि त्याची पत्नी ब्राह्मणीला हे सर्व अजिबात आवडत नसे. प्रिय मैत्रिणींनो, खरे तर पूर्वी त्या ब्राह्मणाची पत्नी ब्राह्मणी खूप पूजा उपवास सर्व काही करत असे. हे सर्व करूनही तिची गरिबी दूर होत नव्हती. त्यामुळे तिच्या गरिबीला खूप कंटाळली होती. ब्राह्मण लहान असताना तो कथा सांगून आणि पूजा करून दक्षिणा आणत असे आणि त्यावर तो उदरनिर्वाह करत असे. तरीही कधी कधी ब्राह्मणीने कधीतरी तिची गरिबी दूर होईल या आशेने भगवान शिवाची पूजा करत असे, पण तिला तिच्या पूजेचे कोणतेही फळ मिळाले नाही. आता ब्राह्मण म्हातारा झाला होता. त्याच्यात इतकी ताकद नव्हती की तो गावोगावी जाऊन कथा सांगू शकेल. तो आजारी पडू लागला. घरात कमवणारे कोणी नव्हते. ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्त गुरुकुलात शिक्षण घेत असे. आता ब्राह्मणाच्या घरात अन्न टंचाई निर्माण झाली होती. म्हणून तिने रागाने प्रार्थना करणे थांबवले आणि ब्राह्मणाला प्रार्थना करण्यापासूनही मनाई केली. म्हणायची की भगवान शिव आणि इतर देवदेवतांना प्रार्थना करताना आपले संपूर्ण तारुण्य वृद्धत्वात बदलले, पण देवाने आपले दारिद्र्य दूर केले नाही. या उलट आता आपण प्रत्येक धान्यावर अवलंबून आहोत. मी रात्रंदिवस उपवास केला, जप केला आणि ध्यानात माझे शरीर सुकवले. आता तुमचा शिव भगवान तुम्हाला काय देणार आहे? तुम्ही फक्त शिवलिंगावर पाणी ओतत राहा, काहीही होणार नाही. ब्राह्मणीचे शब्द ऐकल्यानंतर ब्राह्मण काहीही बोलला नाही, कारण ब्राह्मणाला त्याच्या पूजनीय भोलेनाथावर पूर्ण विश्वास होता. काही दिवसांनी ब्राह्मणाचा मुलगा शिक्षण पूर्ण करून गुरुकुलातून घरी परतला आणि त्याच्या पालकाची सेवा करू लागला. एके दिवशी सोमदत्त त्याच्या वडिलांसोबत शिवमंदिरात प्रार्थना करत होता आणि तिथेच तो शिवभक्त कथा सांगू लागला की भगवान शिवाची कथा ऐकणाऱ्या भक्तांच्या मनात जी काही इच्छा असेल ते भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतो. प्रिय मैत्रिणींनो, मंदिरात पूजा करण्यासाठी आलेल्या त्याच राज्याच्या राजाने सोमदत्ताचे हे सर्व शब्द ऐकले आणि त्या राजाला हे खूप आवडले आणि त्या राजाने सोमदत्तला त्याच्या राजकन्येला कथा सांगण्यासाठी कामावर ठेवले. आता सोमदत्त दररोज राजाच्या कन्येला कथा सांगायला जात असे. तिथून त्याला जे काही दक्षिणा म्हणून मिळत असे ते देऊन तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करू लागला. परंतु यावरही ब्राह्मणीने खुश नव्हती. ती म्हणाली की मला माझ्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटते. आमचे आयुष्य कसे तरी निघून गेले, पण माझ्या मुलाचे आयुष्य अजूनही शिल्लक आहे. आमच्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल? असे दिसते की आमच्या भक्तीचे आणि उपवासाचे फळ आम्हाला कधीच मिळणार नाही. भोलेनाथ माझे दुःख पाहू शकत नाहीत का? माझा मुलगा राजाच्या घरातून जे काही आणतो त्यातून आमचा उदरनिर्वाह होईल, आमच्या कुटुंबाचे पोट भरते, हे मान्य आहे. पण आमच्या इतर गरजा कशा पूर्ण होतील? देवाने डोळे का बंद केले आहेत? माझ्या मुलालाही आमच्यासारखे गरिबीत राहावे लागेल का? ब्राह्मण आणि ब्राह्मणीचा हा दयनीय आक्रोश ऐकून माता पार्वती भगवान शिवाला म्हणाली, हे भगवान महेश्वर, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुम्ही या दोघांची परीक्षा का घेत आहात? प्रभू, ब्राह्मण तुमचा परमभक्त आहे. आता कृपया त्याचे दुःख नष्ट करा प्रभू, नाहीतर हा ब्राह्मण तुमची पूजा करणे थांबवेल. जर त्याच्या तुमच्यावरील विश्वास संपला तर काय होईल? माता पार्वतीचे शब्द ऐकून भोलेनाथ म्हणाले, हे देवी, काळजी करू नकोस. मी त्याच्या वाढत्या भाग्याचे बीज आधीच पेरले आहे. आता आपण दोघांनीही लक्ष्मीजी विष्णूजीसह या ब्राह्मणाच्या घरी जाण्याची वेळ आली आहे. माझ्या आशीर्वादासह ते ब्राह्मण जोडपे भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाला देखील पात्र आहेत. पती पत्नी दोघींनीही एकत्र आपल्या दोघांची पूजा केली आहे. हे देवी, आपल्याला पृथ्वीवर जाऊन शिवलीला करावी लागेल. प्रिय मैत्रिणींनो, आता शिवजी ताबडतोब माता पार्वतीजींना घेऊन नंदीवर स्वार करून वैकुंठ लोकात जातात, जिथे दयाळू भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी होत्या. मग शिवजींनी विष्णूजींना पृथ्वीवर येण्यास सांगितले. विष्णूजी म्हणाले, हे देवी लक्ष्मी, आमच्या भक्तांचा आम्हाला निरोप आला आहे. चारही देवदेवतांनी पृथ्वीवरील संतांचा वेश धारण केला आणि ब्राह्मणाच्या घरी पोहोचले. एक वृद्ध ब्राह्मण घरातून बाहेर आला आणि त्यांना नमस्कार केला. तेव्हा भगवान विष्णू आणि शिवजी संतांच्या वेशात म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी विश्रांती घ्यायची आहे. यावर ब्राह्मणाचा मुलगा सोमदत्तने अतिथी देवोभव म्हणून म्हणाला, महाराज, माझ्या घरात दक्षिणा म्हणून दिलेला वरण भात इत्यादी तुम्हा चौघासाठी पुरेसा आहे.
म्हणून मी तुमच्या एका वेळेच्या जेवणाची व्यवस्था करू शकतो. त्यावेळी संतांनी त्याला एक भांडे दिले आणि सांगितले की जर त्याने या भांड्यात डाळ भात शिजवला तर आपल्या सर्वांसाठी पुरेसे जेवण तयार होईल. आणि सोमदत्तने अशा प्रकारे त्या भांड्यात शिजवलेल्या अन्नाचे दोन्ही वेळच्या जेवणाची गरज पूर्ण केली. दुसऱ्या दिवशी जेव्हा सोमदत्त सकाळी निघणार होता तेव्हा साधूच्या वेशात भगवान शिवने विचारले, बाळा, तू कुठे जात आहेस? तो म्हणाला, हे साधू महाराज, मी राजाच्या कन्येला कथा सांगणार आहे. भगवान शिव त्याला म्हणाले की राजकुमारीला एक प्रश्न विचार, मी सांगितलेली कथा तुम्ही कशासाठी ऐकत आहात? तेव्हा सोमदत्तने राजकुमारीला एक प्रश्न विचारला की राजकन्या, तुम्ही कोणत्या इच्छेच्या पूर्तीसाठी ही कथा ऐकत आहात? राजाची कन्या म्हणाली, मी ही कथा या इच्छेने ऐकते की मला असा वर मिळावा की त्याची चर्चा ही सर्वांच्या ओठावर असेल. त्याच्या कपाळावर चंद्र आणि सूर्याचा प्रकाश असावा आणि तो इतका आशीर्वादित असावा की लक्ष्मी देवी त्याच्या पायाशी खेळत असावी आणि आमच्या लग्नाची अशी मिरवणूक निघावी जी यापूर्वी कोणीही पाहिली नसेल. प्रिय मैत्रिणींनो, आता परत येत असताना सोमदत्तने साधूंना राजकन्येबद्दलच्या सर्व गोष्टी सांगितल्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो कथा सांगण्यासाठी निघणार होता तेव्हा साधू म्हणाले, सोमदत्त बेटा, आज पुन्हा राजाच्या कन्येला तोच प्रश्न विचार जो काल विचारला होता. जर ती म्हणाली कालच्या गोष्टी पुन्हा सांगत असेल तर तुम्ही तिला लगेच सांगा की मीच तुम्हाला हवा असलेला एकमेव नवरा आहे, असे म्हणत तिथून निघून जा. सोमदत्त म्हणाला, साधू महाराज, मी एक गरीब ब्राह्मण आहे ज्याचे घर त्यांनी दिलेल्या दक्षिणेवर चालते आणि ती राजाची कन्या आहे. राजा मला आणि माझ्या कुटुंबाला मृत्यूदंडाची शिक्षा देईल, म्हणून मी हे करणार नाही. साधू म्हणाला, ठीक आहे, आम्ही आत्ताच तुला आणि तुझ्या कुटुंबाला शाप देऊन राख करू. सोमदत्त त्याच्या चमत्काराने आधीच घाबरला होता. त्याला वाटले की राजा त्यांना नंतर मृत्यूदंडाची शिक्षा देईल, पण तो आत्ताच त्यांच्या शापाने त्यांना जाळून राख करेल. म्हणून तो साधूंना आश्वासन देऊन कथा सांगायला गेला. कथा सांगितल्यानंतर सोमदत्त म्हणाला, राजकुमारी, काल तू मला जे सांगितलेस त्यानुसार तुला हवा असलेला नवरा मीच आहे, असे म्हणत तो लगेच तिथून पळून गेला. राजाच्या मुलीला धक्का बसला. तिने दासीमार्फत तिच्या वडिलांना सर्व काही सांगितले. राजाने त्याला आश्वासन दिले की त्या निर्भय ब्राह्मणाला त्याची शिक्षा मिळेल आणि सोमदत्तने तिला पुन्हा तेच विचारले. तेव्हा राजकुमारने हे सर्व तिच्या सेवकांना सांगून महाराजांना सांगण्यास सांगितले. यावर राजाने ताबडतोब आपल्या मंत्र्याशी चर्चा केली आणि एका ज्येष्ठ मंत्र्याने सांगितले की महाराज, त्याने मृत्यूदंडाची शिक्षा देणारा गुन्हा केला आहे.
पण तो ब्राह्मण आहे. जर त्याला फाशी दिली तर आपल्या कुटुंबाला आपल्याकडून ब्राह्मणाच्या हत्येचे पाप होईल. त्याला शिक्षाही व्हावी आणि आपल्याकडून ब्राह्मणाच्या हत्येचे पाप होऊ नये म्हणून काहीतरी करायला हवे. बरीच चर्चा केल्यानंतर असे ठरले की लग्नाची निमंत्रण पत्रिका काही अटीसह ब्राह्मणाच्या घरी पाठवावी. राजाने अटीसह निमंत्रण पत्रिका लिहून आपल्या नोकराद्वारे सोमदत्तच्या वडिलांना पाठवली. दुसरीकडे सोमदत्त घरी पोहोचला आणि ऋषीने सांगितले की तुम्ही दिलेल्या सूचनेनुसार मी सांगितल्यानंतर राजकन्या आणि माझा वर खूप रागावली आहे. फाशीचा संदेश माझ्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहे. काही वेळाने सेवक निमंत्रक पत्रिका घेऊन तिथे पोहोचला. ऋषींनी सेवकाला आदराने बसवले आणि सोमदत्तला निमंत्रण पत्रिका वाचून दाखवण्यास सांगितले. पत्रात असे लिहिले होते की ब्राह्मण पुत्र, आम्ही तुमचा विवाह प्रस्ताव स्वीकारतो, पण यासोबतच आमच्या काही अटी देखील आहेत. जर आम्ही सर्व अटी पूर्ण केल्या तरच आम्ही आमच्या मुलीचे लग्न तुमच्याशी करू. जर अटी पूर्ण झाल्या नाहीत तर तुम्हाला तुमच्या कुटुंबासह फाशी दिली जाईल. अटी खालीलप्रमाणे आहेत. पहिली अट अशी आहे की वरातीसाठी बनवलेले सर्व लग्न घरे आणि तंबू वरातीने भरलेले असावेत. एकही तंबू रिकामा राहू नये. दुसरी अट अशी आहे की वरातीच्या पाहुणचारासाठी बनवलेले सर्व अन्नपदार्थ वापरले पाहिजेत, काहीही शिल्लक राहू नये. तिसरी अट अशी आहे की अद्भुत लग्नाची वरात यावी ही सर्वांनी त्याचे कौतुक करावे. जर वरात आल्यावर कोणतीही अट पूर्ण नाही झाली तर वरात येणाऱ्या सर्व वरातीतील लोकांना फाशी दिली जाईल. पत्र वाचून सोमदत्त भीतीने थरथर कापू लागला. ऋषी म्हणाले, घाबरू नका सोमदत्त, या राजाच्या सेवकांना जेवू घाला आणि पत्राचे उत्तर द्या आणि त्यांना निरोप दे आणि पत्रात असे लिहा की तुम्ही लग्नाची तयारी करा, आम्ही अमुक दिवशी आमच्या लग्नाची वरात आणत आहोत. सेवकाला जेवणासाठी पक्वान्न देण्यात आले. ऋषीच्या चमत्काराने सेवकांच्या ताटात 36 प्रकारचे अन्न तयार करण्यात आले. निघताना साधूच्या वेशात भोलेनाथ आणि विष्णूजी असलेल्या ऋषींनी सेवकाला धुनीतून एक मूठभर राख दिली आणि त्यांना निरोप दिला. बाहेर येताना सेवकाला दिसले की ती राख नाही तर हिरे आणि मोती आहेत. ते सेवक खूप आनंदी झाले. राजाला हे सर्व कळताच विचार आला की हा गरीब ब्राह्मण हे सगळे कोणाच्या भरवशावर करत आहे? त्याला कोणी शत्रू किंवा कोणता राजा पाठिंबा देत आहे का?
राजाला वाटले, हा गरीब ब्राह्मण याच्या घरी कोण येईल असा विचार करून राजाने शहरातील सर्व विवाहगृह सजवली आणि अनेक तंबू उभारले. राजाला खात्री होती की जास्त लोक येणार नाहीत आणि मी सांगितलेल्या अटी तू पूर्ण करू शकणार नाही. सोमदत्तने गावातील प्रत्येकाला त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीत येण्यास सांगितले, पण सर्व लोक त्याला नकार देत असे, कारण त्यांना असे वाटायचे की याला आणि याच्या कुटुंबाला फाशीची शिक्षा देणार आहेत आणि आम्ही तुझ्या लग्नात आलो तर राजा आम्हाला देखील सोडणार नाही. अशा गोष्टी ऐकून तो खूप अस्वस्थ झाला. लग्नाच्या दिवशी सोमदत्तला अस्वस्थ पाहून ऋषी म्हणाले, बेटा, आज तुझे लग्न आहे आणि तू अस्वस्थ होत आहेस. तयार हो आणि आमच्यासोबत ये. कशाचीही काळजी करू नकोस, आम्ही तुझ्यासोबत आहोत. त्याच्या नशिबात जे लिहिले आहे ते होईल असा विचार करून सोमदत्त तयार झाला आणि ऋषीसोबत गेला. शिवजीने या लग्नाच्या मिरवणुकीत सर्व मानवी रूपातील देवांना त्यांच्यासोबत येण्याचे आमंत्रण दिले. त्यांनी लग्नात भूत, आत्मे आणि गणांनाही आमंत्रित केले. त्यामुळे सर्व लग्नगृहे आणि तंबू भरले. त्यानंतरही काही पाहुणे तंबूशिवाय राहिले. लग्नातील पाहुण्यांच्या राहण्याची आर्थिक व्यवस्था करण्यासाठी राजाला माहिती पाठवण्यात आली. माहिती मिळताच राजाला वाटले की इतके पाहुणे कुठून आले आहेत, जाऊन पाहिले पाहिजे. मग काय, राजा ताबडतोब तिथे पोहोचला. राजाला येताना पाहून शिवजींनी शुक्र आणि शनीजीच्या मुलांच्या रूपात केले आणि भुकेने त्यांना रडवले. दोन मुलांना रडताना पाहून राजाने विचारले की ही मुले का रडत आहेत? शिवजी संतांच्या वेशात म्हणाले की त्यांना भूक लागली आहे. राजाचे त्या मुलांना खायला पाठवले. काही वेळाने राजाचा नोकर आला आणि म्हणाला की महाराज, त्या दोन्ही मुलांनी सर्व अन्न खाल्ले आहे आणि तरीही ते उपाशी ओरडत आहेत. हे ऐकून राजा खूप अस्वस्थ झाला. त्याने आपल्या अभिमान सोडून ऋषीसमोर नतमस्तक होऊन म्हटले, महाराज, आता माझा मान तुमच्या हातात आहे. ऋषीमुनी म्हणाले, काही हरकत नाही, सगळे ठीक होईल. तुम्ही घरी जा आणि लग्नाच्या मिरवणुकीचे स्वागत करण्याची तयारी करा. राजाने संपूर्ण शहर वधूसारखे सजवले होते आणि सर्वत्र झालर लावली होती. सोमदत्त देखील त्याच्या लग्नाचा पोशाखात राजकुमारासारखा खूप सुंदर दिसत होता. संध्याकाळी तो एका सुंदर रथात बसला होता. रथासमोर अनेक प्रकारचे वाजंत्रे आणि ढोलकी वाजवणारे नाचत होते. वराच्या डोक्यावरील पगडी चंद्र आणि सूर्याने सजवली होती. लग्नातील पाहुणे एकमेकांना नाणी अर्पण केल्यानंतर इकडे तिकडे नाणी फेकत होती. लग्नाच्या मिरवणुकीचे हे विहंगम दृश्य पाहून लोक आपापसात म्हणू लागले, या ब्राह्मणाचे भाग्य पहा, त्याच्या कपाळावर आणि चेहऱ्यावर चंद्र आणि सूर्य आहे आणि सर्व बाजूने धन आणि लक्ष्मीचा वर्षाव होत आहे. जणू एखाद्या मोठ्या राजाच्या लग्नाची मिरवणूक निघत आहे. आम्ही आमच्या आयुष्यात अशी मिरवणूक कधीही पाहिली नाही.
आणि भविष्यातही पाहण्याची आम्हाला अपेक्षा नाही. तो खूप भाग्यवान आहे. लोकांकडून अशा गोष्टी ऐकून माता पार्वती म्हणाले, प्रभू, ज्यांच्यावर तुम्ही आशीर्वादाचा वर्षाव करता त्यांच्यासाठी तुम्ही अन्न आणि संपत्तीचे भांडार उघडता. भगवान भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, जे भक्त पूर्ण भक्तीने माझी पूजा करतात मी त्यांना त्यांच्या भक्तीचे फळ निश्चितच देतो. त्यांना त्यांचे पाप संपेपर्यंत दुःख सहन करावे लागते. पुण्यकर्मे उघडताच ज्यांच्या भाग्याचे दरवाजे उघडतात त्यांच्या भाग्याचे दरवाजे उघडतात. आणि जो भक्त देवाच्या कथा ऐकतो त्याला राजकन्येसारखे फळ देखील मिळते. राजकन्या दररोज देवाच्या कथा ऐकत असे. तिच्या मनात जे काही हवे होते ते तिला मिळाले. हे सर्व भोलेनाथ, माता पार्वती, विष्णूजी आणि लक्ष्मीजी यांचा महिमा होता, ज्यामुळे ब्राह्मण श्रीमंत झाला. त्याचे घरही राजवाड्यासारखे सुंदर झाले. तिच्या घरात नोकरांची कमतरता नव्हती. घर अफाट संपत्तीने भरले होते आणि ब्राह्मण स्त्रीनेही पुन्हा देवाची पूजा करू लागली. ती मोठ्या प्रमाणात दान देऊ लागली आणि दररोज देवाच्या कथा ऐकत असे. तर मैत्रिणींनो, आपल्याला ही कथा आवडली का? आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.